नमस्कार मंडळी, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आपलं या इंग्लंडच्या मालिकेतलं आजचं हे दुसरं चलचित्र आहे. मागच्या चलचित्रामध्ये आपण लंडनचा अर्धा भाग बघितलेला आहे. आज आपण ऑक्सफर्ड शहर बघायला जाणार आहोत. ऑक्सफर्ड शहरामध्ये पण बरंच काही बघण्यासारखं आहे, ते आता आपण बघणार आहोत.
ऑक्सफर्डमधल्या काही दुकानांमध्ये आपली पुण्यातली प्रॉडक्टसुद्धा मिळतात. इथे लिज्जत पापडसुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही हे स्टोअर बघू शकता. अशी स्टोअर्स सगळीकडे आपल्याला बघायला मिळतात. अशी स्टोअर्स ठिकठिकाणी असतात. काही स्टोअर्समध्ये आपला भारतीय मालसुद्धा उपलब्ध असतो. इकडच्या ऑक्सफर्डमधल्या स्टोअरमध्ये दिसणारी आपली एक वस्तू पार्लेजी. आपल्याकडचे विविध प्रकारचे मसाले, त्यानंतर पोहे, साबुदाणा, विविध प्रकारच्या डाळी असे अनेक पदार्थ, भारतीय पदार्थ इथल्या स्टोअरमध्ये सुद्धा उपलब्ध असतात. ऑक्सफर्डमधल्या स्टोअरमध्ये आम्हाला इडली डोसाचं पिठाचे पाकिटसुद्धा मिळाली. इथं समोर तुम्ही बघू शकता, इडली डोसाचे पाकिटांचा फ्रीज इथे ठेवलेला आहे. विविध प्रकारचे फ्रोझन पराठे, पुरणपोळीसुद्धा फ्रोझन इथे आपल्याला विकत मिळते. ही बघा, आपली पुरणपोळी गुजराती कंपनीची उपलब्ध आहे. आपल्या गुजरातमधील निर्मात्यांनी उत्पन्न केलेली गुजराती पुरणपोळी इथे उपलब्ध आहे. रोटी, थेपला सर्व काही इथे उपलब्ध असतं. आपल्याकडे मिळतात तशाच सर्व भाज्या, मिरच्या, भेंडी, तोंडली, वांगी आणि पालेभाज्यामध्ये मेथी, शेपू, पालक या सर्व भाज्या इथे उपलब्ध असतात. लाल माठ, हे बघा, तुम्ही बघू शकता, ढोबळी मिरची, कारलं, दोडका, दुधी भोपळा, लाल भोपळा, शेवगा, शेवगासुद्धा आहे, कोबी, फ्लॉवर, आपल्याकडे मिळतात त्या सर्व भाज्या इथे सुद्धा उपलब्ध आहेत. हे बघा, गाजर आहे इथे. त्यानंतर मी आत्ता इथे कुठेतरी कांदे बघितले होते, छोटे कांदे पण इथे उपलब्ध आहेत. इथला फळांचा काउंटर बघा, मोसंबी, संत्री, त्यानंतर द्राक्ष, ऊस सुद्धा इथे मिळतो आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं, केळी, कैऱ्या, सगळी फळं इथे उपलब्ध आहेत.
आमच्या ह्या इंग्लंड प्रवासाच्या सर्व चलचित्रांची आम्ही एक प्लेलिस्ट बनवत आहोत, ज्याचं नाव इंग्लंड असं असेल. त्या प्लेलिस्टमधील सर्व चलचित्र बघा, म्हणजे तुम्हाला आमच्याबरोबर इंग्लंड फिरत असल्याचा भास होईल किंवा तुम्हाला ते फील येईल. त्यामुळे त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती आहे.